माय माऊली नमस्कार. श्रीमद भागवत कथासार डोंगरेमहाराज भागवत अष्टमस्कंद कथासार भाग एक्कावन्न अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, इतरांना लाभ द्या. जर श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. न स्पृशेत दारवीमपि. जर ब्रह्मचार्याचे पालन करायचे असेल तर स्त्रियांच्या केसाकडे किंवा तोंडाकडे पाहू नका. त्यांच्यात काम वास करीत असतो. ही स्त्रियांची निंदा नव्हे तर कामाची निंदा. परस्त्रीला माते समान समजा. जगात आजपर्यंत जितके महापुरुष होऊन गेले त्या सर्वांनी परस्त्रीला माते समान मानले होते. ते ब्रह्मचार्याच्या पालनानेच मोठे झाले. लक्ष्मण आपल्या भावजाईसोबत चौदा वर्ष रानात राहिला, <clears throat> तरी पण त्याने आपली दृष्टी फक्त सीतेच्या चरणावरच ठेवली होती. एकदा प्रभू रामचंद्राने त्याला एक चंद्रहार दाखवीत विचारले की हा चंद्रहार तुझ्या भावजाईचा आहे का रे? लक्ष्मण म्हणाला, मी कसं ओळखू? मी माझ्या वहिनीचे तोंड कधी पाहिलेच नाही. रामचंद्राने इतर दागिन्याबाबतीत तेच विचारले. तेव्हा लक्ष्मण काय म्हणाला? नाम जानामी केयुरे नाम जानामी कुंडले नुपरे त्वेव जानामी नित्यम पादभिवंदनात. मी नाही तर हार ओळखू शकत ना कुंडले, मी फक्त त्यांचे नुपुरे ओळखू शकतो. मी नेहमी चरणाचे दर्शन घेत असत, ती माझ्या दृष्टीस पडत असतात. याला म्हणावे आदर्श ब्रह्मचर्य पालन. काम जिंकणे फार अवघड आहे, म्हणून ब्रह्मचार्याची एवढी प्रशंसा केली गेली आहे. जेव्हा भगवान व्यास भागवताची रचना करीत होते त्यावेळी ते आपले रचनेतले श्लोक आपल्या शिष्य ऋषी जैमिनी यांना तपासण्यात देत असे. नवव्या स्कंदातील पुढील श्लोक त्यांना आढळला. बलवांद्रिय ग्रामो विद्वासमपि कर्षती. इंद्रिय इतकी बलवान असतात की मोठमोठ्या विद्वानांनाही ती विचलित करता. हा श्लोक वाचून जैमिनीला वाटले की यात व्यासांची काहीतरी चूक झाली. काय इंद्रिय कधी विद्वानांना विचलित करू शकता? ते व्यासांना म्हणाले, या श्लोकात विद्वासमपि कर्षतीच्या जागी विद्वासम नापकर्षती लिहायला हवे होते. व्यास म्हणाले, मी जे लिहिले तेच बरोबर, त्यात काही चूक नाही. एके दिवशी जैमिनी संध्या संपवून संध्येचे पाणी टाकायला बाहेर पडले. तेव्हा त्यांना दिसले की एक सुंदर स्त्री पावसात भिजत एका झाडाखाली उभी आहे. भिजलेल्या वस्त्राने जळणारे झळकणारे तिचे सौंदर्य पाहून जैमिनी विचलित झाले. जैमिनी त्या सुंदर युवतीला म्हणाले, सुंदरी, ही कुटी तर तुझीच आहे, आत ये, आश्रमात विश्रांती घे. स्त्री म्हणाली, पुरुष कपटी असता बरं का, मी आपला विश्वास कसा धरू? तेव्हा जैमिनी म्हणाले, मी तर पूर्वमीमांसेचा आचार्य जैमिनी ऋषी आहे. काय माझाही तुला भरोसा नाही? माझ्यासारख्या तपस्यांवर जर विश्वास बसत नसेल तर मग दुसऱ्या कोणावर विश्वास ठेवणार? ही तुझीच तपपर्णकुटी आहे. आश्रमावर विश्वास ठेव. ती स्त्री आश्रमात आली. बदलण्यास तिला कपडे दिले गेले. जैमिनीने तिचे सौंदर्य पुन्हा न्याहाळले तेव्हा त्याचे मन अधिकच लालचावले. त्यांनी त्या स्त्रीला विचारले, तुझा विवाह तर झाला नाही ना? ती स्त्री अविवाहित होती म्हणून जैमिनीने तिला विवाहासंबंधी विचारले. ती स्त्री म्हणाली, माझ्या पित्याने अशी प्रतिज्ञा केली आहे की जो पुरुष घोडा बनून माझ्या मुलीला पाठीवर बसून अंबा मातेच्या मंदिरात दर्शनाला घेऊन जाईल त्याला माझी मुलगी मी देईन. मी माझ्या पित्याला सांगितले की तुमच्या जावयाच्या तोंडाला काळे काजळ लावून मी त्यांना तुमच्याकडे घेऊन येईल. जैमिनीने विचार केला की जरी घोडा बनावे लागले, तोंड काळे झाले तरी चालेल, पण ही सुंदर स्त्री तर मलाच मिळेल ना. ते सर्व काही करायला तयार झाले. पुरुषाने परस्त्रीकडे जर कामभावनेने पाहिले तर त्याचे तोंड काळे होते. जैमिनीने घोडा बनवून त्या स्त्रीला आपल्या पाठीवर बसवले व ही आश्चर्यकारक यात्रा अंबेच्या मंदिरात आली. त्या मंदिराच्या गाभाऱ्यात व्यासजी बसले होते. त्यांनी सर्व घटना जाणून जैमिनीला विचारले की त्या श्लोकात कोणता शब्द पाहिजे, कर्षती की नापकर्षती? आता जैमिनीच्या मनाला विजेप्रमाणे धक्का बसला. ते व्यासांना म्हणाले, तुमचेच म्हणणे खरे, क्षणभरही असावध असू नये. असावधानतेत काम डोक्यावर बसेल. ज्ञानी असूनही जैमिनी असावध राहिले. त्या सुंदरीशी त्यांनी विवाहासंबंधी चर्चाच का केली? ऋषींचा जन्म परोपकारासाठीच असतो अनावश्यक प्रश्नांची विचारपूस करण्यासाठी नसतो. कामामुळे मोठमोठे ज्ञानी भटकले, तेथे सामान्य माणसाची काय कथा? भर्तृहरीने म्हटले आहे, विश्वमित्र पराशर प्रभू प्रभृतयो वातांबुपर्णः शनः तेपि श्रीमुख पंकजं सुललितं दृश्येव मोहं गताः शाल्ययंत्रं सधृतं पयोदधियुतं भुञ्जते ये मानवाः तेषाम् इंद्रियानिग्रहो यदि भवेत विघ्न पलवेत सागरे. केवळ ज्ञानाची पाण्याने पाणी यावर निर्णय निर्वाह करणारे ऋषी देखील कामाने विचलित झाले. मग जिभेचे लाड पुरविणारे माणची माणसं कामाला जिंकण्याची भाषा बोलतील तर ती निरर्थक म्हणाले लागेल. म्हणून ब्रह्मचार्याचे पालन करा, बलवान व्हा. स्त्रियांचे तोंड किंवा केस कधीही निरखून पाहू नका. डोळे किंवा मन यात विकार उत्पन्न होताच गायत्री मंत्राचा जप करा. मनरूपी हत्तीला सत्कर्म रूपी अंकुशच ताब्यात ठेवू शकतो. वामनाने जगदंबा पार्वतीजवळ जाऊन म्हटले, ओम भगवती भिक्षाम देई. पार्वतीने दिलेली भिक्षा त्याने गुरुच्या समोर ठेवली. गुरु म्हणाले, भिक्षा फार कमी आहे. तेव्हा वामनाने कुण्या मोठ्या यजमानाचा ठाव ठिकाणा विचारला. बृहस्पतीने आज्ञा दिली की नर्मदा नदीच्या तटी बलिराजा अश्वमेध यज्ञ करीत आहे, त्याच्याकडून तुला अवश्य चांगली भिक्षा मिळेल, तेथेच जा. वामन त्याच दिशेने गेला. वामनाने लंगोटी परिधान केली होती, पायात खडावा होत्या, हातात कमंडलू, छत्र, दंड होते, कमरेवर मौज मेखला होता, काखेत मृगचर्म, शिरावर जटा, कख्या गळ्यात यज्ञोपवीत आणि मुखावर ब्रह्मतेज झळकत होते. कुण्या अपरिचित व्यक्तीला स्वाभाविकपणेच लोक नमस्कार करू लागले तर समजावे की त्या व्यक्तीत ईश्वराचा अंश आहे. अपरिचित असूनही वामनाला रस्त्यात सर्व लोक नमस्कार करू लागले. वामन नर्मदा तटी यज्ञ मंडपे पोहोचला. ब्रह्मतेज लपविले जाऊ शकत नाही. यज्ञ मंडपातील ऋषीजनांना वाटले की आजपर्यंत आम्ही असे ब्रह्मतेज कधी पाहिले नाही. काय सूर्यनारायण तर या रूपाने येथे आले नाही ना? हा कोण ब्रह्मकुमार? शंकराचार्यांना विचारले की ब्रह्मभाग्यशाली कोण आहे? शंकराचार्याने उत्तर दिले, कौपीनवंताः खलु भाग्यवंताः. जो लंगोटी नेसतो, जितेंद्रिय असतो, सदा सर्वदा प्रभूशीच खेळत असतो, तो सर्वात भाग्यशाली होय. जो धन, संपत्ती, देह यांच्यासोबत रमत असतो तो भाग्यहीन होय. या अपरिचित बालकांसंबंधी ब्राह्मण विचार करू लागले. तोच यज्ञाचे प्रधान आचार्य शुक्राचार्यांनी वामनाचे स्वागत केले. या महातेजस्वी बटूचा शुक्राचार्यासहित सर्व ऋषींनी सत्कार केला. ब्राह्मण ब्रह्मतेज ज्ञान यांनीच सन्मान मिळवितो. क्षत्रिय बलाने वैश्य संपत्तीने मान मिळवितो. क्षुद्रात वृद्ध मानास पात्र होतात. शेठ सावकार किती काळा पैसा कमावत असले तरी त्यांना कथेत पुढेच बसण्याचा मान मिळतो. उशिरा आले की आले तरी त्यांना पुढेच जागा दिली जाते. हा मान त्यांचा नव्हे, लक्ष्मीचा आहे बरं का. ब्राह्मणाने त्या ब्रह्मचारी बटूचे स्वागत केले. बलिराजाही पाहू लागला. त्याला वाटले की आजपर्यंत अनेक ब्राह्मणांची मी सेवा केली, परंतु असा ब्राह्मण माझ्या पाण्यात आला नाही. बलीने वामनाला महालात नेले, सिंहासनावर बसविले. राधीला पूजेचे सामान तयार करण्यास सांगितले. बलिराजाच्या पत्नीचे नाव होते विंध्यावली, मुलीचं नाव होतं रत्नमाला. म्हणजे विंध्यावली रत्नमाला मायलेक. रत्नमाला बटूच्या सौंदर्याने प्रभावित होऊन विचार करू लागले की ज्या मातेने या बटूला दूध पाजले असेल ती किती भाग्यशाली सुखी असेल. बटूचे रूप पाहून तिच्या मनात वात्सल्य भाव निर्माण झाला आणि त्याला दूध पाजण्याची इच्छाही तिला झाली. यानंतरचा वामनाचा पराक्रम पाहून तिच्या मनात वामनाची हत्या करण्याची इच्छा उत्पन्न झाली. रत्नमाला आपल्या ह्या दोन्ही महावृत्तींना मनोवृत्तींना सोबत घेऊन पुढील जन्मी पुतना बनून आली. म्हणजे जी पुतना आपण ओळखतो तुम्ही आम्ही ते तिचं मागच्या जन्माचं रूप काय होतंय? रत्नमाला. तिने कणियाला आपले दूध पाजून मारण्याचा प्रयत्न केला, पण तिचा स्वतःचा उद्धार झाला. वामनाच्या पायावर विंध्यावली पाणी टाकू लागली. बलिराजा पाय धुवू लागला आणि सर्व ब्राह्मण पुरुष सुक्ताचा पाद्यपूजा पाठ करू लागले. राजा पाद्यपूजा करताना म्हणाला, आपल्यासारख्या पवित्र ब्राह्मणाचे चरणोदक मिळाल्यामुळे मी पवित्र झालो आणि माझ्या पितरांनाही सद्गती मिळाली. माझा यज्ञ सफल झाला. आज माझे पा कल्याण झाले. मी आपल्या चरणांना वारंवार प्रणाम करतो. महान पुण्यशाली माता पित्याच्याच उदरी असे पुत्ररत्न प्राप्त होऊ शकते. मला वाटले की माझे सर्व काही आपल्याला अर्पण करून वनवासी बनावे, प्रभू भजनात लीन व्हावे. वामन मनातल्या मनात म्हणाला, मी तर सर्व काही घेण्यासाठी आलो आहे. राजा वामनाला म्हणाला, महाराज, असे वाटले की आपल्याला काही मागायचे आहे. जे काही आपल्याला मागायचे आहे ते आपण निसंकोच मागा. राज्य, गाय, कन्या, धनसंपत्ती इत्यादी जे काही आपण मागाल ते मी देईन. बलिराजाने वारंवार हीच प्रार्थना केली. शुकदेव म्हणतात, राजाला अतिशय आनंद झाला. ज्याला काही मागायचे असेल त्याच्या पूर्वजांची प्रशंसा करावी. आजकाल तर पत्नीची प्रशंसा केल्यानेही बरेच काही मिळून जाते. वामन सुद्धा बलिराजा पुढे प्रशंसेची सुमने उधळू लागला. वामन म्हणाला, राजा, आपले आजोबा भक्त प्रल्हादासारखा भक्त आजवर कुणी झाला नाही, पुढे कधी होणार नाही. त्यांचे प्रभुप्रेम इतके प्रबळ होते की भगवंताला खांब चिरून प्रगट व्हावे लागले. मी ऐकले आहे की आपले पिता विरोचन सुद्धा फार उदार वृत्ती होते. त्यांच्याजवळ इंद्र ब्राह्मणाचे रूप घेऊन आला व म्हणाला, राजा, आता माझे आयुष्य संपत आले आहे. माझ्या मृत्यूमुळे माझी पत्नी विधवा होईल, म्हणून आपले आयुष्य मला दान द्या. दान मागणाऱ्या ब्राह्मणाला विनमुख कसे जाऊ देईल? म्हणून भले तुझ्या पित्याने ह्या ब्राह्मणाला आपले आयुष्य दान दिले. तुझे पंजोबा देखील मोठे प्रत प्रतापी वीर होते. बलिराजाने विचार केला की हा बटू तर सात आठ वर्षाचा दिसत आहे, पण गोष्टी मात्र माझ्या पित्याच्या, आजोबांच्या, पंजोबाच्या करीत आहे. त्याने वामनाला विचारले, काय महाराज, आपण माझ्या पितरांना पाहिले का? वामन म्हणाला, मी तर आठ वर्षाचा आहे, मी त्यांना कसे पाहिले असेल? वडील मंडळीकडून मी त्यांची कथा ऐकली आहे. आणि राजा, तू पण काही कमी नाही. तुझ्या तुझे पंजोबा हिरण्यकश्यपूच्या अंगाचे गुण, बल, वीरता, शक्ती वसत आहे. आजोबा प्रल्हादासारखे भक्ती तुझ्या ठिकाणी आहे. तीनही पितरांचे गुण एकसाथ तुझ्यात वसत आहे. तू मोठा भाग्यवान आहे. आपली व आपल्या पितरांचे प्रशंसा ऐकून बलिराजा वामनाला म्हणाला, महाराज, आपणाला जी इच्छा असेल ते मागा, मी काही देण्यास तयार आहे. बलिराजाकडून वचन घेऊन वामन बलीला म्हणाला, राजा, मी लोभी नाही, संतोषी ब्राह्मण आहे. मी तर माझ्या तीन पावलांनी मोजून फक्त तीन पावले जमीन मागतो. बलिराजाला वाटले की ह्या मुलाला मागणेही कळत नाही, ज्ञानी सुशिक्षित आहे, पण अडाणीच राहिला. राजा पुढे म्हणू लागला, महाराज, आपण इतकेच का मागितले? तीन पावले जमीनच काय, पण मी तीन गावेही देऊ शकतो. ही तर जगप्रसिद्ध गोष्ट आहे की मी पूजा करून ज्या ब्राह्मणांना काही दान देतो त्यांना दुसऱ्याकडे काही मागण्याची गरज भासत नाही, गरज पडत नाही. माझे दान स्वीकारल्यानंतर दुसऱ्याकडे काही मागण्याची गरज भासेल तर तो माझा अपमान होईल. मी आपल्याला पाहिल्याबरोबरच समजलो की आपण लोभी नाही, संतोषी ब्राह्मण आहात. पण मला केवळ तीन पावले जमीन देण्यास फारच संकोच वाटत आहे. मी समजतो की आपण संतोषी आहात, तरी पण आपण काही आणखी मागा. तीन पावले जमीन देण्यास मला लाज वाटते, फार संकोच वाटत आहे. वामन म्हणाला, राजा तू धन्य, तू असेच म्हणशील यात काही आश्चर्य नाही. राजा तू उदार आहे, पण मलाही मागताना काही विचार करायला पाहिजे ना. लोभाने लोभ वाटतो, संतोषाने संतोष वाटतो. संसारातील सर्व भोग प्राप्त झाल्यावरही संतोष वैराग्य यांचा भाव असेल तर शांती मिळणार नाही. लोभ पापाचे मूळ आहे. संग्रह वृत्तीने दान घेऊ नये. ब्राह्मणाने जर संग्रह वृत्तीने दान घेतले तर यजमानही पापाचा भागीदार होत असतो. अतिसंग्रहातून विग्रहाचा जन्म होत असतो. मला जास्तीची आवश्यकता नाही. भागवत म्हणते की आपल्या उत्पन्नाचा पंचमांश हिस्सा दान करा. राजा म्हणून दशमांश दान करावे सांगितले आहे. घरात येणारे सर्व धन शुद्ध नसते, दानाने त्याची शुद्धी होते. भिकारी फक्त भिक्षा मागवायस येत नसतो, तर कधी कधी उपदेश करण्यासही येत असतो. भिक्षुका नैव भिक्षंती बोधयंती गृहे गृहे. कोणता उपदेश देतो तो? मी मागील जन्मात कुणाला काही दिले नाही म्हणून माझी अशी दशा झाली. तुम्ही जर दान केले नाही तर तुमची अशीच दशा होईल. वामन म्हणाला, राजा, मी दुसऱ्या कुणाजवळ दान मागण्यास गेलो नाही. मी तर संतोषी ब्राह्मण आहे. तू भाग्यशाली आहे म्हणूनच मी तुझ्या दारी आलो. आज मी कोण्या शेटजीच्या ओट्यावर पूजा करीत होतो, तेव्हा मालकाने मला येथून हाकलून दिले. तेथून माझी संध्या पूजा पूर्णच राहिली. काही लोक ओट्यावर बसले लोकांना हाकलून देतात, उठा येथून असे म्हणतात. हा ओटा आमचा आहे असे म्हणतात, पण ते मूर्ख होत. काय ते ओटा आपल्यासोबत घेऊन जातील? या जगात आपले काय आहे? काही नाही. हे जर माणसाला समजून येईल तर तो सुखी होईल. वामन पुढे म्हणाला, तेव्हा माझी संध्या पूजा अपूर्ण राहिली म्हणून मला वाटते की आपल्या मालकीची थोडी जमीन असली तर आपण संध्या पूजा करू शकतो. राजा, तुला ह्या दानाचे सुयश मिळेलच. मी ब्रह्मचारी आहे, पण तुला तीन पावले जमिनीचे दान दे.
बलिराजाला आनंद झाला. चला, माझी भूमी या पवित्र ब्राह्मणाच्या संध्या पूजेने पवित्र होईल. किती विरक्त आहे ब्राह्मण, मी माझे सर्वस्व देण्यास तयार आहे, तरी हा घेत नाही. वा वामनाला राजा म्हणू लागला, महाराज, जशी आपली इच्छा, आपले इच्छेनुसार मी आपण आपणाला तीन पावले भूमी देत आहे, पण भविष्यातही आपल्याला कोणत्याही वस्तूची गरज पडेल तर आपण माझ्याकडे मागावी, आपल्या सेवेची संधी आपण मला द्यावी. वामन म्हणाला, पुढची गोष्ट पुढे बघू, आज तर मला तीन पावले जमीन दे, भूमी दे. बलिराजा तीन पावले जमीन देण्यास तयार झाला, परंतु यज्ञ मंडपाचे आचार्य शुक्राचार्याचे लक्षात आले की हा कोणी सामान्य ब्राह्मण नव्हे. ते बलिराजाला म्हणाले, राजा घाई करू नको, देवाच्या कार्यसिद्धीसाठी साक्षात नारायणच वामनाचे रूप घेऊन आले. राजा, तुझे सर्व साम्राज्य याच्या दोन पावलातच सामावून जाईल रे, तिसरे पाऊल ठेवण्यात जागा उरणार नाही, तुला पाताळात जावे लागेल. जरा विचार करून संकल्प सोड, हा ब्राह्मण तर तुझे सर्वस्व हिरावून घेईल. राजा, दान तर दे, पण पूर्ण विचार करून दे रे. या बालकाची पावले कशी असतील ते तुला कळत नाही. असे दान देऊ नकोस की जेणेकरून तू दरिद्र होशील, घरचे लोक दुःखी होतील. बलिराजा म्हणाला, दान न दिले तर? शुक्राचार्य म्हणाले, दान अवश्य दे, पण ते आपल्या पावलांनी मोजून दे. हा वामन तर विराट रूप धारण करील. देवांच्या हितार्थ स्वयं विष्णूच वामनाचे रूप घेऊन आले आहे. संकल्पानुसार दान न देणारा माणूस नरकात जात म्हणतो. भविष्य काळाचा विचार करून समजून उमजून दान करीत जा. सर्वच्या सर्व दान करू नये, पंचमोक्ष दान करावे. शुक्राचार्य बलिराजाला म्हणाले, वामनाच्या तीन पावलांनी मोजून भूमीचे जर दान देशील तर तुझे सर्वस्व जाईल, म्हणून मी तुला वेळी सावध करीत आहे. बलिराजा म्हणाले, मी तर वचन दिले आहे, आता जर नाही म्हणेन तर असत्य बोलण्याचे पाप घडेल. शुक्राचार्य म्हणाले, संकटकाळी खोटे बोलणे क्षम्य आहे, असत्य भाषण धर्म आहे असे म्हटले गेले नाही, पण अशा वेळी खोटे बोलणे क्षम्य आहे, स्तुत्य आहे. पुढील चार गोष्टी खोटे बोलणे क्षम्य मानले गेले आहे. या चार प्रसंगात जर आपण खोटं बोललो तर चालतंय. कोणत्या? कुणाच्या विवाहाकरिता. एखाद्याचा विवाह जमत असेल आणि त्या ठिकाणी आपण जर मुलगी चांगली आहे हो, सर्व काही चांगलं आहे, जर असं खोटं बोललो तरी ते चालेल, पण समजून उमजून बोला बरं का. पत्नीशी बोलत असताना महाभारतात म्हटले आहे, न तू गुप्तम धारेती. स्त्रियांना शापच आहे की त्या कोणत्याही गोष्टी गुप्त राखू शकत नाही. बघा, प्रत्येक स्त्री फक्त काय बोलते, मी फक्त तुला सांगितले, कोणाला सांगू नको. हेच वाक्य प्रत्येक जण प्रत्येकाला सांगत असतं आणि ती गोष्ट संपूर्ण गावभर फिरत असते. तीन, जेव्हा प्राण संकटात पडतील, खरे बोलण्याने जर कुण्या प्राण्याची हत्या होत असेल तर तुम्ही खुशाल खोटे बोला. चार, गाय आणि साधू संत. तपस्वी ब्राह्मणाच्या रक्षणासाठी राजा यावेळी तुझ्यावर प्राण संकट आले, दिलेले वचन भंग करून टाक, वामनाला नकार दे. अशा वेळी वचनभंगाचा काही दोष लागत नसतो.
वामनाच्या एका पावलात सर्व पृथ्वी सामावली गेली. दुसऱ्या पावलाने ब्रह्मलोक व्याप्त केला गेला. तिसऱ्या पावलासाठी जागा शिल्लक उरली नाही. त्यावेळी सर्व दैत्य युद्ध करण्यास सज्ज झाले. ते म्हणाले, आमच्या राजाचा छळ चालला, मारा मारा मारा. तेव्हा बलिराजाने त्यांना समजावले की हा समय प्रतिकूल आहे, शांत राहा, नाहीतर तुम्हीच मारले जाल. वामन राजाला म्हणाला, राजा, तू संकल्प सोडला आहेस की तीन पावला इतकी जमीन देईन. आता मी तिसरे पाऊल ठेवू तर कुठे ठेवू? संकल्पाप्रमाणे दान न देणारा माणूस नरकवासी होतो. तू माझा छळ करीत आहेस. जरा विचार तर करा, या प्रसंगात कोण कोणाचा छळ करीत आहे? भगवंत दान घेण्यास आले होते त्यावेळी ते सात वर्षाचे बटू होते, पण दानाचा संकल्प झाल्याबरोबर विराट रूप बनले. गणेश पुराणात बलिराजाने भगवंताला विचारले आहे की मी निष्पाप असूनही भगवंताने मला असे का छळले? आपण कपटी कपट केली, मला पाताळात उतरवले, काय योग्य? आपणास निर्णय द्या, आपणच निर्णय द्या आता. वामनाने उत्तर दिले, तू पूर्ण निष्पापी आहे का नाहीस? यज्ञाच्या आरंभी गणपती पूजनाची आज्ञा झाली, त्यावेळी तू त्या पूजेचा इन्कार केला. मी विष्णूची पूजा करीन असे म्हणाला. गणपती तरी विष्णूच आहे ना, पण तू मानले नाही. ही भेद दृष्टी तुझ्या ठिकाणी होती. विंध्यावली म्हणाली, हे प्रभू, ही तर आपलीच लीला आहे. आपणाला कोण काय दान देईल? माझ्या पतीने अभिमान होऊन दान देण्याची इच्छा धरली व दान दिले. आपणाला कुणी काही देऊ शकत नाही. सर्व विश्वाचे आपणच स्वामी आहात, भगवान आहात. माझ्या पतीच्या बोलण्यात गडबड झाली आहे. बोली बलीच्या मनात जो सूक्ष्म अभिमान आता पाहतो शिल्लक राहून गेला होता की मी दान दिले, त्याला दूर करण्याच्या दृष्टीने विंध्यावलीने आपल्या पतीला म्हटले, भगवंताला प्रणाम करा. भगवंताला कोण काय देऊ शकतो? त्याने जे दिले तेच त्याला द्यायचे आहे. आता हे शरीर फक्त शिल्लक राहिले आहे, ते मातीचेच आहे. भगवंताला सांगा की तुम्ही आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा. मस्तक बुद्धी बुद्धी प्रधान अवयव आहे, त्यात कामाची वस्ती आहे. मस्तकावर भगवंताचा चरण आला असता त्या बुद्धिगत कामाचा नाश होतो. जो तन मन धन भगवंताला अर्पण करतो त्याच्याच मस्तकावर चरण ठेवण्याची देव कृपा करतो. परमेश्वराचा हात किंवा पाय मस्तकावर ठेवल्याने मस्तकास्थित सूक्ष्म कामाचा नाश होत असतो. गोपी देखील म्हणतात, शिरसी देही नः श्रीकरग्रहम. या ठिकाणी हा भाग आपण संपवूया. पुढील भागात मागचा उर्वरित भागातला पुढचा भाग श्रवण करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.